युवा उद्योजक माननीय प्रकाशबापू शंकरराव कदम खेराडकर यांच्या मातोश्री श्रीमती पार्वती शंकरराव कदम यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल प्रकाशबापू शंकरराव कदम व मित्रपरिवार तसेच समस्त ग्रामस्थ खेराडे. रक्षा विसर्जन व कार्यविधी गुरुवार दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी Vita येथील पावले हॉस्पिटल शेजारील राहते घरी. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा जवळ येईल तशी कडेगाव तालुक्यातील राजकीय हालचाली दिवसेंदिवस वाढत असल्याचे दिसत आहे. काँग्रेस पक्षाशी प्रामाणिक असणाऱ्यांना स्वर्गीय पतंगराव कदम यांनी कधीच अंतर दिले नाही आणि त्यामुळेच स्वर्गीय पतंगराव कदम यांचे पलूस कडेगाव मतदारसंघावर नेहमीच वर्चस्व राहिले. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकीय वाटचाल करणाऱ्या माजी मंत्री विश्वजीत कदम यांनीही विरोधकांना शह देण्यासाठी पलूस कडेगावमध्ये बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सोनहिरा कारखान्याचे माजी संचालक स्वर्गीय शिवाजीराव अण्णा ननवरे यांचे पुतणे व नेवरी सर्व सेवा विकास सोसायटीचे संचालक मान्य श्री युवराज भाऊ ननवरे यांचे सुपुत्र, शिवविश्व उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मान्य अजितराव युवराज ननवरे यांना थेट महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सोशल मीडियाच्या राज्य समन्वयकपदी बसवून राजकीय क्षेत्र भक्कम केले आहे. विश्वजीत कदम यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अजित ननवरे यांनी सोशल मीडियावर अतिशय चांगली कामगिरी केली. राजकीय क्षेत्रात आपला नेता काय करतो, जनतेसाठी कुठल्या योजना आणतो हे सर्व सोशल मीडियावरूनच जनतेपर्यंत पोहोचत असते आणि ज्या पक्षाकडून आपला नेता किती प्रभावी आहे हे दाखवण्यात जास्तीत जास्त पुढाकार घेतला जातो त्या पक्षाचा, त्या नेत्याचा प्रभाव वाढत असतो. मान्य अजित ननवरे यांनी विश्वजीत कदमच विरोधकांपेक्षा सरस कसे हे सोशल मीडियावरून दाखवण्यात यश मिळवले. त्यांच्या या कार्याची दखल घेऊनच महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसने त्यांना सोशल मीडियाच्या राज्य समन्वयकपदी संधी दिल्याने आता त्यांच्या कामाचा आवाका वाढला असून मतदारसंघासह राज्यातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. विरोधकांना रोखण्यासाठी ही एक नवी रणनीती असल्याचेही म्हटले जात आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.